कधीच कमजोर नसते. हर्षदाच्या रूपानं तिने दाखवून दिलंय तुम्हाला. पाडळीच्या डोंगरात आणि मक्या तांबाट्याच्या शेतामध्ये ती वाढलेली पोरगी आहे. वासाच्या गुऱ्हाळात जेव्हा ती ग्लास धुत होती ना, तेव्हा खात्री होती मला, ही पोरगी आहे ना, ही नाव कमावणार आई बापाचं. हे फुकट नाही, माझ्या आनंद अश्रू आहे. खूप लहानपणापासून बघतोय मी तिला. आजचा दिवस आहे ना, तिच्या आईबापासाठी त्यांनी खूप कष्ट केलेत. खूप मी पाहिलंय त्यांना कष्ट करताना. त्यांच्या खांद्यावरचा जेव्हा पंप पाहिला ना, ताईची धडपड पाहिली ना, सकाळी सात पासून रात्री नऊ पर्यंत ती माऊली आहे ना, या पोरांसाठी झटती आहे. हे माझे पण आणि तुमचं पण फुकट नाही आहे, तुमचं तर अजिबात नाही आहे. तुकाराम ओंबळेची परंपरा आहे तिच्या मागे. पोलीस दलात असं माणूस सहजासहजी जात नाही, ज्यांनी ना हजारोचे प्राण वाचवले असा तुकाराम ओंबळे आणि तिची लेक आहे. माझ्या जाधव ताईची, जाधव भाऊची कष्टाची ही प्रतिमा आहे. तिने उभं केलेलं आयुष्य खरं आम्ही खूप जवळून पाहिलेलं आहे. कदाचित आपण सगळ्यांनी त्या गोष्टीला दुजोरा पण दिला पाहिजे. तिचं कष्ट आणि मेहनत तिला जेव्हा पाहत होतो ना मी लहानपणापासून, तेव्हाच मला लक्षात आलं की ही पोर आहे ना जगावेगळी निघणार आहे. इथं थांबणार नाही ती, इथं थांबणारच नाही आहे ती. मी शंभर टक्के खात्री देतो, एक दिवस ती आहे ना पोरगी पी एस आय होणार आहे. त्या प्रत्येक स्पर्धेच्या मागे, तिच्या प्रत्येक याच्या मागे ना तिच्या आईबापाचे कष्ट हे लई महत्वाचे आहेत. त्यांनी काय कष्टाने उभं केलंय ना आपण सगळं पाहतो. तो मग आम्हाला पण त्या गोष्टीची जाणीव आहे, तिला तर शंभर टक्के जाणीव आहे की ती खडतर प्रवासातून तिने ही गोष्ट, पोलीस म्हणजे साधं समजू नका तुम्ही. आम्ही जे आज जीवन जगतोय ना, इथं जे सुरक्षित आहेत ना, हे फक्त याच माणसामुळे आहे. साधं पोलीस नाही आहेत. पदवी खूप छोटी असेल पण तुकाराम ओंबळे आहे ना, आठवून बघा, ज्यांनी छातीवर गोळ्या झेलल्या पण मागं हटला नाही आणि हजारो लोकांचे प्राण वाचवले त्या माणसाने, त्यातली ही लेक आहे. आणि म्हणून हर्षदा तुमच्या आमच्यासारखी अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही आम्ही संसारी प्रपंची आणि आपण खोटे आपल्या आपला आपला स्वार्थ बघणार आहे. पोलीस दलात भरती होऊन बघा, त्याचं आयुष्य फार खडतर असतं. नऊ महिने ट्रेनिंग घेऊन आली ना, प्रत्येक दिवस, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक फोटो मी तिचे बघत होतो. तिचे आईबाप ज्या वेळेला भेटायला जात होते ना, त्या प्रत्येक गोष्टी मी अनुभवत होतो.
कदाचित प्रत्येकाची स्वप्न असतात वेगवेगळी, आपली पण वेगळी स्वप्न असतात. आपण प्रपंच आणि संसाराच्या याच्यामध्ये अडकून जातो, पण अशी व्यक्ती आहे ना, असे लोक आहेत ना, सहसा सहजासहजी मिळत नाही बरं का. आयुष्यामध्ये सहजासहजी मिळत नाही. पोस्ट आणि हुद्दा हा अजिबात महत्त्वाचा नसतो. राष्ट्राची सेवा करणं आणि ते मिळणं त्याच्या भाग्यात असणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि हर्षदा तुमच्या आमच्यापैकी, माझ्या मते आपल्यापैकी सगळ्यांपैकी सगळ्यात मोठी गोष्ट तिने साध्य केली, म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आलो आहे. आणि तिचं अभिनंदन याच्याचसाठी करायचं का हे सगळं प्रपंच आणि समाज आणि या सगळ्या राडगाडग्यातून तिने जे कमवलं ना, तिने मी पाहिलं त्या गोष्टी. तिच्या कॉलेज जीवनामध्ये तिने जी पारितोषिकं मिळवली, ती ज्या गोष्टीमध्ये तिने सहभाग घेतला त्यामध्ये ती सर्वश्रेष्ठ आली. आणि या गोष्टीतून तिने जे साध्य केलं ना, त्याच वेळेला ठरवलं तिने का हे आज ही पहिलीच पायरी आहे. हर्षदासाठी तुम्हाला कदाचित चार वेळा परत यावं लागेल, मी तुम्हाला आत्ताच सांगतो, कारण तिच्यामध्ये ती जी गुणवत्ता आहेत ना, all the best, all the best Harshada.